KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. अज्ञात वाहनाच्या धडकेत दहेली तांडा ते दहेली रस्त्यावर एक कोल्हा ठार. अज्ञात वाहनाच्या धडकेत थोड्या वेळापूर्वी दहेली तांडा ते दहेली या रस्त्यावर माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या शेताजवळ एक कोल्हा ठार झाल्याची बातमी आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सभेसाठी किनवट येथे जात असताना एका शेतात मादी वानराच्या गर्भाशयात पिल्लू अडकल्याने त्यांना त्यांच्या मदतीला अनेक जण धावून गेले होते. डॉक्टर राजेश राठोड आणि जुनापाणी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक सोबत वनपाल राठोड, वनरक्षक टीम याने वेळातून वेळ काढून एका प्राण्याचा जीव वाचवला. परंतु मांडवीचे वन परिक्षेत्र अधिकारी तथा वन संरक्षक, वनरक्षक हे मुख्यालय राहत नाहीत, नांदेडवरून ये जा करतात. त्यामुळे मांडवी वन परिक्षेत्रामध्ये काय चाललेलं आहे, किती प्राण्यांना आपला जीव गमवावा लागत आहे, याची या मांडवी वन विभागाला काही माहिती मिळत नाही. अज्ञात वाहनाच्या धडकेत थोड्या वेळापूर्वी दहेली तांडा ते दहेली रस्त्यावर माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या शेताजवळ एक कोल्हा ठार झाला आहे. यासंबंधी मांडवी येथील वन अधिकाऱ्याला फोनवरून माहिती मिळवण्यासाठी फोन लावला असता बेल जाऊनही फोन उचलला नाही. राठोड यांनी फोन उचलला, पण माहिती न देताच त्यांनी कट केला. यापूर्वी सारकणी घाटात 8 दिवसापूर्वी बिबट्याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली होती, परंतु हा बिबट्या कुठे गायब झाला याचा अजूनही या विभागाला थांगपत्ता लागलेला नाही व याचे उत्तरही समोर आले नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार बिबट्या हा जंगलात पळून गेला, अशी त्यांची उत्तरे आहेत. अशा कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांची उचलबांगडी करावी असे अनेक निवेदने वरिष्ठाकडे पाठवली असल्याचे समजते, परंतु अजूनही यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. अशा या परिस्थितीत वरिष्ठांनी या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांची इतरस्त्री बदली करून कर्तव्यदक्ष अधिकारी व कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी अशी वनप्रेमीतून संतापजनक भावना समोर येत आहे. असे न झाल्यास मांडवी सर्कलमधून मोठा जनाक्रोश समोर येण्याची भीती वर्तविल्या जात आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.